नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पैशाची चणचण, सततची आर्थिक तंगी, हातात पैसे टिकत नाही, कर्जातून सुटका होत नाही आणि कामात अडथळे चढते येतात, तर तुम्हालाही याचा त्रास होतोय तर चैत्र अमावस्या तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन येते. या एका दिवशी केलेले काही साधे पण प्रभावी उपाय तुमचं नशीबच बदलू शकतात. होय, आणि आज आपण जाणून घेणार आहोत असे उपाय जे फक्त धनप्राप्तीसाठीच नाही तर कर्जमुक्ती आणि जीवनातल्या जीवनातल्या प्रत्येक अडथळ्यांवर विजय मिळवण्यासाठी उपयुक्त आहेत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चैत्र दर्श अमावस्या जी चैत्र महिन्यातील अवस अमावस्या आहे, जी हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पूर्वजांना स्मरण करून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान आणि दानधर्म केला जातो, ज्यामुळे त्यांना शांती आणि मोक्ष मिळतो असं म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा चैत्र अमावस्या रविवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही सव्वीस एप्रिल रोजी पहाटे चार वाजून एकोणपन्नास मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस एप्रिल पहाटे एक वाजे एक वाजता संपेल. चैत्र अमावस्या ही दर्श अमावस्या असणार आहे. शिवाय शनिवारी पहाटे बारा वाजून दोन मिनिटांपासून शुक्र ग्रह शनीच्या उत्तरा भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे, जेथे तो सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल. याचा बऱ्याच जणांना लाभही मिळू शकतो. म्हणूनच या दिवशी करायचे काही प्रभावी उपाय बघूया. चैत्र अमावस्या ही फक्त तिथी नाही तर आपल्या जीवनात समृद्धी आणि स्थैर्य आणणारा दिवस आहे. चैत्र अमावस्या ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याची अत्यंत शुभ वेळ मानली जाते. या दिवशी खास उपाय केल्यास शंभर टक्के फळ मिळतं आणि धनप्राप्तीशिवाय समृद्धी नक्कीच येते असं म्हणतात. हा उपाय संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजून तीस मिनिटांच्या शुभ वेळेतच करावा. यासाठी काय करावं? घराच्या पूर्व दिशेला जागा स्वच्छ करून पाटावर लाल कापड अंथरून त्यावर लक्ष्मी मातेची मूर्ती स्थापित करावी. त्यासमोर तांब्याची ताटली ठेवावी. त्यात तांदूळ, सुपारी, वेलदोडे आणि कमळाच्या बिया ठेवून कलश ठेवावा. कलशात पाणी भरून त्यात एक रुपयाचं नाणं ठेव नाणं ठेवावं. दिवा लावून त्यात पाच थेंब गंगाजल, एक दोन थेंब गुलाबजल टाकावं. त्यानंतर ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. जप पूर्ण करून झाल्यावर नैवेद्य, मिठाई अर्पण करावी आणि माता लक्ष्मीची आरती करावी. त्यानंतर हे नाणं आपल्या पाकिटात ठेवावं आणि दिवा घराच्या मुख्य दरवाजावर ठेवून जळू द्यावा. अशा प्रकारे हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे.
याचे काय लाभ होतात तर नियमित येणाऱ्या अडचणी दूर होतात, पैशाचं स्थैर्य मिळतं, नोकरी व्यवसायात वाढ होते, अनपेक्षित धनप्राप्तीचे योग जुळून येतात. हा उपाय मनापासून श्रद्धेने केला आणि नियमानं आणि नियमित दर अमावस्येला केल्यास धनलाभ शंभर टक्के निश्चित आहे असं सांगितलं जातं. याचबरोबर आपण लक्ष्मी स्थापन करू करून श्रीसुक्ताचा सुक्ताचं पठणसुद्धा करू शकतो. हा उपाय धनप्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी मानला गेला आहे. त्यासाठी सुद्धा असाच उपाय आहे. लाल कपड्यावर देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवून किंवा चित्र ठेवून तिची पूजा करावी. त्यावेळी श्रीसुक्ताची अकरा आवर्तने करावी. गुलाल, कमळाचे फूल, नैवेद्य, मिठाई अर्पण करावी. पूजेनंतर देवी लक्ष्मीची प्रतिमा आपल्या तिजोरीत ठेवावी. काही दिवस दिवसातच धनप्राप्तीचे मार्ग उघडतात असं म्हणतात. याचबरोबर चैत्र अमावस्येच्या दिवशी एक विशेष दिवा लावल्यानं लाभ, प्रगती आणि सौख्य मिळतं असंही म्हटलं जातं. हा उपाय शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे चैत्र अमावस्येच्या दिवशी कोणताही का उपाय करायचा झाल्यास तो सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांपासून ते सात वाजून तीस मिनिटां मिनिटांपर्यंत या काळातच करावा, कारण ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते. हा काळ गोधली मुहूर्ताचा असतो. यावेळी देवासमोर दिवा लावल्यास विशेष पुण्य मिळतं आणि घरातील नकारात्मक ऊर्जाही दूर होतात असं म्हणतात. यासाठी अगदी काही जमलं नाही तर आपण दिव्याचा प्रभावी उपाय चैत्र अमावस्येच्या दिवशी आवर्जून करावा. तो म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, कारण वाईट शक्ती यामुळे दूर होतात आणि पितृदोष कमी होतो. कारण बऱ्याचदा आपल्याला ज्या अडचणी येतात त्या पितृदोषामुळे सुद्धा येऊ शकतात आणि पितृदोष कमी करण्यासाठी एक दिवा आपल्या पूर्वजांच्या नावाने अमावस्येच्या दिवशी लावावा असं सांगितलं जातं. हा दिवा तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा लावावा. आता हा दिवा कोणत्या दिशेला तर लावावा तर देवघरात पूर्व किंवा उत्तर दिशेला हा दिवा लावावा. आर्थिक प्रगतीसाठी दिवा लावत असाल तर तो दक्षिण पूर्व दिशेला लावावा. हा दिवा लावताना आपण दीपज्योती प्र परब्रह्म दीपज्योती जनार्दन दीपो हरतु मे पापम संध्यादीप नमोस्तुते या मंत्राचा जप करावा. तर प्रगतीसाठी, नोकरी व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी आपण हे उपाय करू शकता. धन्यवाद.